ही कथा स्वामी समर्थ अक्कलकोट येथे असतानाची आहे. अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराजांचे तेज आणि सामर्थ्य दूर दूर पसरले होते. ते एका ठिकाणी बसले होते आणि त्यांच्या दर्शनासाठी अनेक भक्तगण आले होते. त्याचवेळी जवळच्या जंगलातून एक क्रूर आणि मोठा वाघ महाराजांच्या दिशेने धावत आला. वाघाला पाहून तिथे उपस्थित असलेल्या सगळ्या लोकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आणि लोक सैरावैरा पळू लागले. भक्तांना वाटले की आता हा वाघ स्वामींवर किंवा त्यांच्यावर हल्ला करेल. पण स्वामी समर्थ महाराज अगदी शांतपणे आणि स्थिरपणे जागेवर बसून होते. त्यांच्या चेहऱ्यावर भीतीचा लवलेशही नव्हता. वाघ जवळ आल्यावर स्वामी महाराजांनी त्या वाघाच्या दिशेने तीव्र कटाक्ष टाकला आणि त्याला कठोर शब्दात चुप असा आदेश दिला. स्वामींचा तो आदेश ऐकताच आणि त्यांच्या तेजाने प्रभावित होऊन तो क्रूर वाघ जागेच थांबला.